श्री स्वामी समर्थ. श्री पितृदेवाय नमः. गणपती बाप्पाचे विसर्जन झाल्यानंतर लगेचच म्हणजे भाद्रपद पौर्णिमा ते सर्व पितृ अमावस्या या दरम्यान पितृपक्ष आहे. पितृ पंधरवडा आहे, ज्यालाच आपण महालय म्हणतो किंवा महाळ असंही म्हणतो. तसेच बऱ्याचशा भागामध्ये या तिथीला पित्र घालणं असेही म्हटलं जातं. आपले पूर्वज ज्या तिथीला गेले असतील पितृ पंधरवड्यात त्या तिथीला त्यांचे श्राद्ध केले जातं. त्यांच्या नावे संकल्प करून तर्पण केले जाते, दानधर्म केला जातो, अन्नदान केलं जातं. त्यामुळे आपोआपच पितृ संतुष्ट होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. श्राद्ध म्हणजे काय, कोणी करावं, कसं करावं, कधी करावं? यावर्षी म्हणजेच 2025मध्ये आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध कोणत्या दिवशी घालावे आणि पितृदोष नाहीसा होण्यासाठी पितृ पंधरवड्यामध्ये कोणता उपाय करावा, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. भाद्रपद कृष्ण प्रतिपदा ते सर्व पितृ अमावस्या या दरम्यान आपल्याला आपल्या पितरांचे श्राद्ध करायचं आहे. श्राद्ध म्हणजे काय? श्राद्ध म्हणजे श्रद्धेने केलेले कर्म. आपल्या पितरांच्या नावे त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी, पितृपक्षामध्ये पितरांना संतुष्ट करण्यासाठी ज्या तिथीला त्यांचा मृत्यू झाला असेल पितृपंधरवड्यातील त्या तिथीला त्यांच्या नावे श्राद्ध केले जाते. तर्पण, ब्राह्मण भोजन, दानधर्म, अन्नदान, वस्त्रदान करून पितरांना संतुष्ट केलं जातं, त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. यालाच म्हणतात श्राद्ध. आपल्या कुलदेवेचे आशीर्वाद आपल्यासाठी जीवनात महत्त्वाचे असतात. पितरांचे आशीर्वाद देखील खूप महत्त्वाचे आहेत. पितर संतुष्ट असणे महत्त्वाचे आहे. पितर जर संतुष्ट नसतील तर पितृदोष लागतो आणि पितृदोष जर लागला तर आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या, विवाह समस्या, भांडणे, कटकटी, मुलांचे शिक्षणात लक्ष न लागणे अशा अनेक समस्या निर्माण होतात. त्यामुळे आपल्यापैकी प्रत्येकानं पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचे श्राद्धकर्म श्रद्धेने करणे, मनापासून करणे आवश्यक आहे. श्राद्ध कधी करायचं? मृत्युतिथीला म्हणजेच ज्या तिथीला आपले पितृ गेले असतील पितृ पंधरवाड्यातील त्या तिथीला मध्यमकाळ म्हणजेच दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान श्राद्ध करावं. संध्याकाळी श्राद्ध करू नका किंवा करू नये. म्हणजे श्राद्धाचे जेवण असतं किंवा जे विधी आपण करणार असाल ते दुपारच्या वेळेतच करा.
श्राद्ध कोणी करावे? श्राद्ध करण्याचा अधिकार जी मृत व्यक्ती असते त्याच्या मुलाला असतो किंवा त्याचा नातू किंवा पुतण्या करू शकतो. यापैकी कोणी नसेल तर नात्यातील कोणीही करू शकतं. समजा 3-4 मुलं असतील, त्यातील जो ज्येष्ठ सर्वात मोठा त्याने श्राद्ध करावं. आणि समजा मुलगाही नसेल तर विधवा पत्नी देखील आपल्या पतीचे श्राद्ध करू शकतात. श्राद्ध कुठे करायचं? श्राद्ध शक्यतो आपल्या राहत्या घरी करायचं. भाड्याचं घर असेल तरी चालेल, परंतु आपल्या घरी श्राद्ध करावं. ज्या दिवशी आपल्या घरात श्राद्ध असेल त्या दिवशी आपल्या घरामध्ये शांतता पाळायची. घरात भांडणं तंटा होऊ द्यायची नाही. ब्रह्मचर्य पाळायचं. रात्री श्राद्ध करताना म्हणजेच जो श्राद्ध करणार असेल त्याने रात्री उपवास करायचा, म्हणजेच रात्री त्याने भोजन करायचे नाही. शक्य झाल्यास शुभ्र वस्त्र परिधान करायचे. पित्राच्या नावे संकल्प करूनच श्राद्धाचं जेवण द्यायचं. साधारणतः हे नियम पाळून आपण आपल्या घरी आपल्या पूर्वजांचे श्राद्ध अवश्य करावे. पितृपक्षातील शेवटची आणि महत्त्वाची तिथी म्हणजे सर्व पितृ अमावस्या असते. या दिवसाला सर्व पितृदर्श अमावस्या असेही म्हटलं जातं. समजा तुम्हाला काही कारणामुळे पितृपक्षातल्या कोणत्याच तिथीला किंवा तुमच्या पितरांची जी तिथी आहे त्या तिथीला पित्र घालता आले नाही तर तुम्ही ते सर्व पितृ अमावस्येला करावे किंवा घालावे. याला पित्र घालणं, पित्र करणं असेही म्हटले जाते. अमावस्येच्या दिवशी एखाद्याचा मृत्यू झाला असेल त्याचं श्राद्ध सर्व पितृ अमावस्येला केलं तरी चालतं. पितृपक्षामध्ये जर कुणाचं श्राद्ध राहून गेलं असेल तर सर्व पितृ अमावस्येला आपण हे श्राद्ध करू शकतो. तर अशा पद्धतीने मृत्युतिथीनुसार आपल्या पूर्वजांचे पितृपक्षामध्ये आपण त्या त्या दिवशी श्राद्धकर्म अवश्य करावं. आपलं हिंदू धर्मशास्त्र यावर असं सांगतं की सकाळ संध्याकाळ देवतांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे दुपारी 12 वाजता पितरांचे श्राद्ध केले जाते. त्यामुळे दुपारी तुम्ही 11:45 किंवा जास्तीत जास्त 12:30 वाजेपर्यंत पितराचे श्राद्ध करू शकतात. आणि जो व्यक्ती आपल्या पितराचे श्राद्ध करत असतो तर त्याने श्राद्ध पक्षाच्या दिवशी जोपर्यंत पितराचे पान आपण त्यांना दाखवत नाही, म्हणजे पितरांना आपण नैवेद्य दाखवत नाही, तोपर्यंत उपवास करायचा असतो. आपल्या घरातील एखादी व्यक्ती जेव्हा मरण पावते तर तिचे पहिले वर्ष श्राद्ध होईपर्यंत आपण या व्यक्तीचं पितृपक्षातलं श्राद्ध करू शकत नाही.
एकदा का त्या व्यक्तीचं पहिलं श्राद्ध झालं की त्यानंतर येणाऱ्या पितृपक्षामध्ये आपण त्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध करायचं. यंदा पंचमी या तिथीला आपल्याला भरणी श्राद्ध करता येणार आहे. आणि मग पुन्हा जेव्हा पितृपक्ष येईल तेव्हा तुम्ही ती व्यक्ती त्या तिथीला मरण पावली होती ती तिथी तुम्ही पितृपक्षामध्ये बघायची आणि त्या तिथीला त्यांचं पितृपक्षातलं श्राद्ध करायला सुरुवात करायची आणि ते कायमस्वरूपी करत राहायचे. अशा पद्धतीने तुम्हाला भरणी श्राद्ध विषयी समजलं असेल. शास्त्रानुसार सुद्धा हेच सांगितलेलं आहे की एक वर्ष होईपर्यंत त्या व्यक्तीचा आत्मा हा खालीच भटकत असतो. आता या गोष्टी कितपत खऱ्या आहे हे आपण तर सांगू शकत नाही, पण शास्त्रमान्य जसं आहे त्यानुसार तुम्हाला सांगत आहे. आणि त्यानुसार हेच सांगितलं आहे की पूर्ण एक वर्ष झाल्याशिवाय आपण त्या व्यक्तीचे पित्र करू शकत नाही, म्हणजे श्राद्ध पक्षातील श्राद्ध घालू शकत नाही. जर सर्व पितृ अमावस्याला पित्र संपतात तर मग आपण घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे अश्विन महिन्याच्या पहिल्या दिवशी नक्की कोणाचं श्राद्ध करू शकतो? बघा, ज्या घरी वंश नसतो म्हणजे फक्त मुलीच असतात, मग त्या मुलीचे किंवा त्या मुलीचे आईवडील गेल्यानंतर त्यांचं पितृपक्षातील श्राद्ध कोणी करावं हा प्रश्न पडत असतो. तर मग मुलीच्या मुलांनी किंवा मुलींनी किंवा जावयांनी स्वतः जाऊन आई वडिलांचे श्राद्ध या अश्विन महिन्याच्या पहिल्या दिवशी करावं असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. आणि या तिथीला मातामह श्राद्ध असं म्हटलं जातं. तर मातामह श्राद्ध नक्की कोणाचं केलं जातं हे तर तुम्हाला समजलं, पण मग याचा अर्थ असा नाही की तुम्हाला तुमच्या माहेरी जाऊनच ते श्राद्ध मातामह श्राद्ध करावं लागेल. तुम्ही गुरुजीकडे जाऊन किंवा पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन तिथे गुरुजींना बोलून हा मातामह श्राद्धाचा विधी करू शकतात. किंवा मग तुम्ही दोघी बहिणी असाल किंवा जेवढ्या बहिणी असाल त्यापैकी कुणाच्याही एकीच्या घरी तो मातामह श्राद्धाचा विधी ठेवला म्हणजे आपलंच नेहमीचं पित्राचं जेवण त्या दिवशी करायचं आणि तुमच्या त्या मृत आईवडिलाच्या नावाने तुम्हाला पान दाखवायचं. अशा पद्धतीने मातामह श्राद्ध करता येतं. आणि जर घटस्थापनेमुळे म्हणजे तुमच्या मागे खूप गडबड असेल आणि तुम्हाला मातामह श्राद्ध करायला त्या दिवशी जमलंच नाही तर तुम्ही दिवाळी येईपर्यंत कोणत्याही एका दिवशी मातामह श्राद्ध केलं तरीही चालेल.
आता आपण बघूया पितृपक्षामध्ये पितृदोष कमी करण्यासाठी, पितृदोष नाहीसा करण्यासाठी कुठला प्रभाव उपयोगी आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये भांडण कटकटी होत असतील, आपल्या घरातील लहान मुलं त्रास देत असतील, त्यांचं अभ्यासात लक्षच लागत नसेल, आपल्या घरात विवाह समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, कष्ट करूनही पैशाची आवक होत नसेल, घरात सतत आजारी असतील, तर या समस्याचे मूळ कारण म्हणजे पितृदोष. ही सर्व पितृदोषाचीच लक्षणे आहेत. कुलदेवीच्या सेवेसोबत, देवाच्या सेवेसोबत आपल्या पितरांची सेवा खूप महत्त्वाची असते आणि बऱ्याच वेळा आपलं त्याकडे दुर्लक्ष होत असतं, त्यामुळे या समस्या उद्भवतात. पितृपक्षामध्ये पितृदोष आपण नाहीसा करू शकता. आपल्या पितृतिथीला म्हणजेच ज्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये श्राद्ध करणार असाल त्या दिवशी आपल्याला एक छोटासा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. श्राद्धाच्या दिवशी आपल्याला 5 प्रकारचं अन्न करायचं आहे आणि जे केल्यानंतर नक्कीच आपला पितृदोष कमी होईल. मग हे अन्नदान कोणाला करायचं? श्राद्धाच्या दिवशी आपल्याला 5 प्रकारचे अन्नदान करायचे आहे, जे केल्यानंतर नक्कीच आपल्याला पितृदोष कमी होईल. मग हे अन्नदान कोणाला करायचं? गाय, कावळा, मुंग्या, कुत्रा आणि गरजू किंवा भिकारी यांना आपल्याला घास द्यायचा आहे. म्हणजेच आपल्या पितरांचे नावे अन्नदान करायचे आहे. पितृपक्षामध्ये यापैकी कुठल्याही रूपात आपले पितर येतात, आपलं अन्न ग्रहण करून संतुष्ट होतात. श्राद्ध कर्माच्या दिवशी आपण कावळ्याला किंवा गाईला किंवा कुत्र्याला जो घास ठेवतो, गाईला श्राद्ध अन्नासोबतच हिरवा चारा खाऊ घालायचा, मुंग्यांना साखर खाऊ घालायची, कुत्र्याला आपण घरात जी पोळी बनवतो ती पोळी खीर खाऊ घाला. एखादा गरजू भिकारी असेल त्याला दारावर आल्यावर त्यालाही अन्नदान करून तृप्त करा किंवा कावळ्याला न चुकता घास द्यायचा. हा प्रभावी उपाय आपण श्राद्धाच्या दिवशी श्रद्धेने नक्कीच करा, ज्यामुळे आपले पितृ संतुष्ट होतील, आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपला पितृदोष नाहीसा होईल. पितरांचे ताट कसं वाढावं, ताटामध्ये कुठले कुठले पदार्थ असावेत, कोणते नियम पाळायचे, ही सर्व माहिती आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये नक्की देणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.